नाशिकच्या मालेगावच्या डोंगरात एक छोटंसं गाव. चार वर्षाची चिमुकली खेळत होती आणि काही तासात संपूर्ण गाव थरथर कापलं. हे तिच्यासोबत नेमकं काय घडलं होतं? नमस्कार मित्रांनो, नाशिकच्या मालेगाव तालुक्यातील डोंगराच्या कुशीत वसलेलं एक छोटंसं गाव. गाव अत्यंत शांत होतं. रविवारची दुपार होती. गावातील वारा पण मंद झाला होता. जणू सगळं काही निवांत झालं होतं. घराच्या अंगणात मुलं मुली खेळत होती. कुठेतरी मातीच्या चुलीचा धूर आकाशामध्ये उठत होता. गावातील बरीच माणसं रानामध्ये, शेतामध्ये, बाहेरगावी कामावर गेली होती. पण एका घराच्या अंगणात मात्र नेहमीसारखंच खळखळून हसणारी एक छोटीशी चिमुकली खेळत होती, बागडत होती. चार वर्षाची चिमुकली हातामध्ये लहानसं खेळणं घेऊन खेळत होती. पावलावर जमिनीचा मातीचा रंग लागलेला होता आणि चेहऱ्यावर गोंडस पण निरागस हसू होतं. तिची आई घरामध्ये घरकामात गुंग होती. वडील काही दिवसापासून कामानिमित्त बाहेरगावी गेले होते. आजी आजोबा शेतामध्ये गेले होते. आईला माहीत होतं, माझी चिमुकली, माझं छोटंसं बाळ बाहेर आपल्याच अंगणामध्ये खेळत आहे. काहीच काळजी आईला नव्हती. प्रत्येक आईला जसं वाटतं तसं तिलाही तसंच वाटत होतं की आपलं छोटंसं बाळ अंगणामध्ये खेळत आहे, बागडत आहे. घरातील कामं, छोट्या मोठ्या गोष्टी, धावपळ, घरकाम आणि मधूनच बाहेर घरकाम करत करत मुलीकडे नजर टाकणं हे आईचं सुरूच होतं. पण आता दुपार सरली होती. दुपारची सावली लांब झाली होती. सूर्य थोडा झुकू लागला होता. आईने पुन्हा बाहेर नजर टाकली, पण अंगण रिकामं होतं. तिची चिमुकली तिला अंगणामध्ये दिसत नव्हती. आई मनामध्ये विचार करत होती, कुठे गेली असेल, कोणाच्या घरात गेली असेल का? मनात एक छोटा प्रश्न निर्माण झाला. पण तिने विचार केला, लहान तर लेकरू आहे, गेली असेल बाहेर खेळायला.
पण वेळ जात होती आणि ती चिमुकली परत यायचं नाव घेत नव्हती. आईच्या डोक्यामध्ये विचाराचं चक्र सुरू झालं. तिने तिच्या बाळाला म्हणजेच त्या चिमुकलीला हाका मारायला सुरुवात केली. आईने तिचं नाव घेत हाका मारायला सुरुवात केली. आई म्हणाली, बाळा, माझ्या सोन्या, कुठे आहेस तू? पण शांत दुपारचं अंगण जणू गप्प बसलं होतं. एकही हाक परत आली नाही. थोड्याच वेळात आईच्या आवाजातील आत्मविश्वास कमी होऊ लागला. आईच्या मनामध्ये काळजी निर्माण झाली होती. विचाराचं काहूर आईच्या डोक्यामध्ये सुरू झालं होतं. छोटंसं पिल्लू हाकेला ओ का देत नाहीये? एरवी तर हाकेला पहिल्या हाकेलाच ओ देत होतं. कुठं गेली असेल? हाका चिंतेत बदलल्या. आवाजात कंप झाला. पावलांची धडपड सुरू झाली आणि आईच्या डोक्यामध्ये विचाराचं काहूर माजलं होतं. अगदी काहीच वेळात गावभर बातमी पसरली, बाळ दिसत नाही. गावातील पोरं, तरुण मुलं, शेजारी पाजारी सगळेच बाहेर पडले. कोणी विहिरीपाशी, कोणी नदीपाशी शोध घेत होते, कोणी मंदिराजवळ, कोणी रस्त्याने धावत होतं. आई मात्र थरथर कापत होती. तिच्या तोंडी एकच वाक्य पुन्हा पुन्हा म्हणत होती, माझ्या बाळाला शोधा, माझ्या बाळाला मिळवा, माझ्या चिमुकलीला कोणीतरी शोधून आणा. दुपार संध्याकाळीमध्ये बदलत होती आणि एका घरात आशेचा प्रकाश मंदावत चालला होता. सर्व गावकऱ्यांना अजूनही विश्वास होता, आपली चिमुकली म्हणजेच ते छोटंसं बाळ नक्कीच सापडेल. हो, नक्कीच सापडेल. पण रात्री जवळ येत होती आणि शांत गावात भीतीची सावली एकदम पसरू लागली होती. संध्याकाळचे सात वाजत आले. सर्वत्र अंधार पडला होता. थंड हवा व्हायला लागली. आकाशात काळे ढग जमू लागले होते आणि सर्व गावभर एकच शांतता पसरली होती. तेवढ्यात गावातल्या टॉवरजवळ शोधायला गेलेल्या काही लोकांचा आवाज आला, आव इकडं या, इथं काहीतरी दिसतंय. सगळं गाव धावत धावत तिकडे पोचलं.
तो टॉवर झाडाझुडपांनी वेढलेला होता आणि एकांतामध्ये तो टॉवर होता. जशी जशी झुडपाच्या दिशेने प्रकाश सरकला, लोकांच्या छातीत धडधड वाढत गेली आणि अचानक त्या प्रकाशाच्या वर्तुळात एक दृश्य त्या माणसांना दिसलं. एक दृश्य ज्याने सर्व गावकऱ्याच्या, सगळ्यांच्या अंगाचा थरकाप उडाला. झुडपात ती चिमुकली अगदी शांतपणे पडलेली होती. जणू ती चिमुकली शांत झोपल्यासारखी स्थिर होती. पण तिच्यासोबत काहीतरी भयंकर घडलं होतं हे स्पष्ट दिसत होतं. क्षणभर गाव गप्प झाला. आता वाऱ्याचा आवाजही थांबला होता. फक्त एकच आवाज ऐकू येत होता, त्या चिमुकलीच्या आईचा हंबरडा. त्या क्षणी गावातील शांतता रागात बदलली, दुःख संतापात बदललं. सगळ्यांच्या डोळ्यात एकच मागणी, हे जसं केलं त्याला शिक्षा मिळालीच पाहिजे. फोन केले गेले, पोलीस आले, पंचनामा झाला. पण गावकऱ्यांच्या चेहऱ्यावर एकच प्रश्न जळत होता. हे असं निरागस चिमुकलं, असं निर्दोष बाळ कोण, एवढंसं छोटंसं लेकरू कोण घेऊन गेलं आणि का? त्या रात्री गावात अंधार बाहेर नव्हे, मनामध्ये उतरला होता. लोक झोपले नाहीत. कधी शोक, कधी राग, मनामध्ये संताप. गाव जणू जिवंत जखमी झालं होतं. सर्व गावामध्ये फक्त एकच संताप आणि प्रत्येकाच्या मनामध्ये राग आणि एकच प्रश्न. आता सकाळ झाली, पण सूर्यही आज उजळून निघाला नाही. आई अंगणात कधी धावत जायची, कधी हंबरडा फोडायची. तिच्या चिमुकलीच्या त्या चिमुकलीच्या आईचं हृदय पिळवटून टाकलं होतं. तिच्या काळजाचा तुकडा या जगात नव्हता. चार वर्षाचं निरागस बाळ तिला सोडून कायमचं निघून गेलं होतं. आईला अजूनही विश्वास बसत नव्हता की तिची चिमुकली आता परत येणार नाही. आता गावातील महिलांनी एकच घोषणा घेतली, आमच्या मुलीला धोका असेल तर आम्ही शांत बसणार नाही. महिलांनी मालेगाव कुसुंबा महामार्ग अडवला. महामार्गावर टायर जाळले. लोक जमू लागले, गर्दी केली. सगळ्यांच्या मनात एकच प्रतिमा, एकच भावना, ती लहान चिमुकली आणि त्या चिमुकलीचं निरागस हसू.
तिचं हरवणं. तपास सुरू झाला. संशय वाढत गेला. एक नाव पुढे आलं. त्या गावाचा राग ज्वालामुखीसारखा पेटून उठला. ज्वालामुखीसारखा उद्रेक झाला. पोलिसांनी आरोपीला अटक केल्याची बातमी आली, पण त्यामुळे घराचं रिकामं झालेलं हृदय भरलं नव्हतं.
आईचं चिमुकलं बाळ, ते निरागस फूल आता या जगात राहिलं नव्हतं. दुसऱ्या दिवशी मुलीचा मृतदेह आईला देण्यात आला. तिचे हात थरथरत होते, आवाज तुटला होता. आई वडिलांचं हृदय पिळवटून गेलं होतं. त्यांच्या काळजाचा तुकडा या जगात राहिला नव्हता. अंत्ययात्रेत गावातील प्रत्येक माणूस अत्यंत जड अंतःकरणाने चालत होता. प्रत्येक श्वास जड झाला होता. इतक्यात एक वृद्ध आजी रडत म्हणाली, "देवा, एवढ्या निरागस बाळाचा काय दोष होता? हे सगळं त्या निरागस बाळासोबत का घडलं?" हे वाक्य ऐकताच सगळ्यांचे डोळे पाणावले. प्रत्येकाच्या काळजात हुंदका मावेना. धुराचा एक लोट आकाशात मिसळत गेला आणि त्या धुरासोबतच एका घराचं संपूर्ण विश्वही उडून गेलं. त्याच क्षणी गावात एकच निर्धार ठाम झाला. आता ही शेवटची घटना. आता आपल्या मुलींना कुणीही स्पर्श करणार नाही. गावातील महिला पुढे आल्या. तरुणांनी रात्र रात्री गस्त सुरू केली. शाळा, अंगणवाडी, रस्ते सर्वत्र नवीन नियम लागू झाले. मित्रांनो, त्या चिमुकलीचं हसू परत आणता तर येणार नव्हतं, पण तिच्या नावानं अख्खं गाव जागं झालं. मित्रांनो, कथेच्या शेवटी आकाशात मिसळलेल्या धुरात जणू एक हसू कुजबुजलं. मला आत्ता कुणी दुखावणार नाही, कारण तुम्ही जागे झाले आहात.
त्या निरागस बाळासोबत जे झालं ते दुसऱ्या कोणत्याही बाळासोबत, चिमुकलीसोबत होऊ नये. त्या चिमुकलीला, त्या निरागस बाळाला मनापासून भावपूर्ण श्रद्धांजली.